नमस्कार सखींनो, Ujjwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आश्विन शुद्ध एक, आज घटस्थापनेचा दिवस आहे. आता आपण घटाची पूजा कशी करायची हे पहा. आपण आता पूजा करणार आहोत. हे पहा, हे आपण सर्व देवांखाली आता पानं ठेवून घेतलेली आहेत. आता आपण इथे घट बसवणार आहोत. त्यासाठी इथे लाल कापड अंथरून घेतलेलं आहे. आपण याच्यामध्ये आता घट बसवणार आहोत. पूजेची सुरुवात आपण प्रथम दिवा लावून करूया. हा 9 दिवस दिवा तेवत राहिला पाहिजे, विझून द्यायचा नाही आपल्याला. मग आपण प्रथम दिवा लावून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण घट बसवणार आहोत. त्यात पत्रवळ ठेवून घेऊया. प्रथम आपण माती घालून घेऊया. स्किप करा. आपण आता माती घालून घेऊया. हे पहा, आपली माती, जास्त माती घालायची नाहीये. हे पहा, आपण आता हे धान्य घालून घेऊया. घेतलेलं आहे. आता पुन्हा माती घालून घेऊया. छान अशी काळीच माती वापरायची, म्हणजे छान असं धान्य उगवतं. हे बघा, बघा, या मटक्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. त्याला हा धागा बांधून घ्यायचा आहे आपण. घटावर ठेवून घेऊया. इथे हा घट ठेवून घेऊया. आता आपण त्याची पूजा करणार आहोत. एक फुल घालून घेऊया. हळदी कुंकू वाहून घेऊ. अशी आपण आता पानं लावून घेणार आहोत. अशी 9 पानं लावून घेतलेली आहेत. त्यात आपण आता नारळ ठेवूया. शेजारी 2 पानं आणि एक सुपारी ठेवून घेऊ. थोडं पाणी शिंपडून घेऊयात सगळीकडे.
वरून पण थोडं थोडं धान्य घालून घेऊया. आता आपण फुल वाहून घेऊया नारळाला, हळदी कुंकू लावून घेऊ. वेणी घालून घेऊया देवीला. आता हे बघा 9 पानांची माळ. आज पहिल्यांदा या पानांचीच माळ असते. अशी घटावर सोडून घ्यायची आहे. हे पण आपण आरती करून घेऊया. हे बघा, आता असेच 9 दिवस आपण वेगवेगळ्या फुलांची माळ घालायची आहे. 9 माळा करायच्यात आपल्याला आणि मग नवव्या दिवशी हलवायचं आणि दसऱ्याच्या दिवशी शेतामध्ये नेऊन घट आपल्याला ठेवायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. लय मोठा व्हिडिओ झाला, लोक बघत नाही, लयच मोठं झाले.